सुमारे 15 शतकांपूर्वी एक पल्लव राजकुमार होऊन गेला. 9 वर्ष त्यानं वाट पाहिली. त्यानं स्वतःचा डावा हात छाटला. तिथूनच आत्ता प्रचलित असलेला एक हाताचा नमस्कार सुरू झाला. आजही ती शाळा अस्तित्वात आहे. सुमारे 15 शतकांपूर्वी एक पल्लव राजकुमार होऊन गेला. तो संन्यासी बनला. स्वतःला त्यात वाहून घेतलं. त्याच्या गुरूंच्या इच्छेनुसार, ज्यांनी त्याला सांगितलं की उत्तरेकडे जा आणि याचा प्रसार कर, तो उत्तरेकडे गेला. उत्तरेकडे जात तो चीनमध्ये पोहोचला. जेव्हा तो तिकडे गेला तेव्हा बातमी पसरली की बुद्धाचा शिष्य किंवा त्या मार्गाला पूर्णपणे समर्पित असलेला कोणीतरी त्या बाजूने येत आहे. तर सम्राट वू, ज्याची आयुष्यभर ही आकांक्षा होती, त्याने ध्यानकक्ष, बगीचे बांधले होते. बुद्धांनी शिकवलेलं सर्व काही तयार करून स्थानिक भाषेत भाषांतर केलं होतं. एखाद्या गुरुसाठी सर्व काही तयार ठेवलं होतं. आता जेव्हा तो आला तोपर्यंत सम्राट वू 72 वर्षांपेक्षा जास्त वयाचा झाला होता. बोधिधर्माचे स्वागत करण्यासाठी तो त्याच्या राज्याच्या सीमेवर आला. बोधिधर्म काही प्रभावित झाला नाही. अर्थातच त्याला थोडी विश्रांती आणि अन्न हवं होतं, पण तो स्वागताच्या भव्यतेने प्रभावित झाला नाही. पण त्याने आदरातिथ्य स्वीकारलं आणि बसला. आणि ते स्थिर झाल्यावर लगेचच सम्राट वूने विचारलं की मी तुम्हाला एक प्रश्न विचारू शकतो का? बोधिधर्म म्हणाला, नक्कीच विचारा. तर त्याने विचारलं, मी इतके ध्यानकक्ष बांधले आहेत, इतके बगीचे तयार केले आहेत आणि इतकी भाषांतरे केली आहेत. बुद्धाचा संदेश जगाच्या या भागात पसरवण्यासाठी मी सर्व काही केलं आहे. मला निब्बाण प्राप्त होईल का? निब्बाण म्हणजे निर्वाण किंवा मुक्ती किंवा आत्मज्ञान. बोधिधर्माने मोठ्या डोळ्यांनी त्याच्याकडे एकटक पाहिलं आणि म्हणाला, काय? तू आणि निब्बाण? तू सर्वात खालच्या नरकात जळत राहशील.
एखाद्यानं नुकतंच तुमचं स्वागत केलंय, सर्व काही दिलंय, अन्न दिलं आणि आता तो असं म्हणतोय. तो म्हणतो, तुझ्यासाठी कोणतीही शक्यता नाही, कारण या सर्व गोष्टी करताना तू आयुष्यात किती गोष्टी केल्या आहेत याचा हिशोब ठेवत आहेस. तू कुठेही पोहोचणार नाहीस. आणि तो निघून गेला. लोकांनी त्याला अनेक ठिकाणी रोखण्याचा प्रयत्न केला, पण तो निघून गेला. आणि तो एका शाओलिन मंदिराजवळ आला, पण तो मंदिरात गेला नाही. तो जाऊन जवळच्या एका गुहेत बसला. तर जेव्हा बोधिधर्म गेला आणि गुहेत स्थिर झाला, तेव्हा जनरल शेन त्याच्या मागे गेला. त्याला त्याचा शिष्य व्हायचं होतं, कारण त्यानं ऐकलं होतं की बोधिधर्म एक कलरी तज्ज्ञ आहे, कलरीचा गुरु आहे. पण बोधिधर्म एकही शब्द बोलला नाही. 9 वर्ष त्यानं वाट पाहिली. मग बोधिधर्म बाहेर आला आणि मंदिरात गेला. जनरल शेन विनवणी करत त्याच्या मागे गेला, कृपया मला तुमचा शिष्य म्हणून स्वीकारा. बोधिधर्म म्हणाला, ते तेव्हाच होईल जेव्हा हा बर्फ लाल रंगाचा होईल. तर जनरल शेनने धाडसाच्या आणि त्यागाच्या भरात स्वतःचा डावा हात छाटला आणि तो हात गरागरा फिरवला. आसपासचा सगळा बर्फ त्याच्या रक्ताने माखला गेला आणि ते रक्त बर्फात गोठून गेलं. बोधिधर्माने हे पाहिलं आणि आता तो यापुढे त्याला अजून दूर ढकलू शकत नव्हता. त्याने त्याला आपला शिष्य म्हणून स्वीकारलं. जनरल शेनने कलरीचं प्रशिक्षण घेतलं, स्वतः त्यातला तज्ज्ञ बनला. तिथूनच आत्ता प्रचलित असलेला एका हाताचा नमस्कार सुरू झाला. अगदी आजही ते असं करतात. हे जनरल शेनकडून आलं आहे. त्याच्याकडे फक्त एक हात होता. त्याने असा नमस्कार केला. कलरी ही सर्व मार्शल आर्टची जननी मानली जाते. अगस्त्य मुनींनी या कलरीला एक कला प्रकार म्हणून सादर केलं, जेणेकरून योगी आणि साधक स्वतःचे जंगली प्राण्यांपासून संरक्षण करू शकतील. इथूनच मार्शल आर्ट चीनमध्ये पोहोचलं आणि जेव्हा बोधिधर्माने प्रवास केला आणि स्वतःची पहिली शाओलिन शाळा स्थापन केली, आजही ती शाळा अस्तित्वात आहे आणि चांगली चालू आहे. त्यांनी त्यात विविध बदल केले आहेत, पण मूलभूत तत्व ही कलरीतूनच आली आहेत. मुळात ही इतर मार्शल आर्ट्सप्रमाणे लढाईची प्रक्रिया नाही, ही एक प्रकारची परंपरा आहे.
एका प्रकारे योग सरावाची उत्साहपूर्ण आवृत्ती आहे, ज्यात शरीराचा अनेक प्रकारे वापर केला जातो, ज्यामुळे एखाद्याला स्वतःच्या शरीराची आणि मनाची रचना आणि तसंच ऊर्जा प्रणालीला समजून घेता येतं.